नमस्कार, मी विद्या करंजीकर. आत्ताच इन्शाअल्लाह कादंबरीचं वाचन आपण सगळ्यांनीच ऐकलं आणि ही कादंबरी मी आधीच वाचलेली होती. अतिशय सुंदररित्या अभिराम भडकमकरांनी ती लिहिलेली आहे. तेव्हा वाचतानाच खूप असं मिश्र संमिश्र भावना होती, पण आज अभिवाचन वाचल्यानंतर ती जास्तच दृढ झाली. Thank you.
नमस्कार. इन्शाअल्लाह या अभिराम भडकमकरांच्या कादंबरीचं अभिवाचन आज ॲक्च्युली दुसऱ्यांदा हा प्रयोग ऐकला आम्ही, ऐकला, पाहिला. मुळात या कादंबरीच्या विषयाची, आशयाची व्याप्ती जी आहे ती फार मोठी आहे आणि आजच्या काळात आज ज्या पद्धतीने आपण एकूणच धार्मिक विचारसरणीकडे माणसा माणसांमध्ये एक भेद करू पाहणाऱ्या किंवा एकत्र आणू पाहणाऱ्या विचारसरणीकडे आपण जेव्हा बघतो तेव्हा त्याचे वेगवेगळे पदर उलगडत जातात आणि त्याचा काही वेळा त्रास होतो, काही वेळा ते बरं वाटतं. आणि हे सगळे पदर एका वेगळ्या अनुषंगाने अभिरामने या कादंबरीमध्ये मांडण्याचा प्रयत्न केलाय आणि खूप उत्तम, म्हणजे आजच्या काळासाठी एक एक आदर्श ठेवू पाहणारी एक कादंबरी म्हणायला हरकत नाही इन्शाअल्लाह. आणि त्याचं कादं अभिवाचनाचे प्रयोग सुद्धा खूप छान होतात, अप्रतिम होतात. अगदी पहिला शुभारंभाचा प्रयोग सुद्धा मी पाहिला होता आणि आज पुन्हा एकदा या प्रयोगाचा आनंद घेता आला. तर या प्रयोगांना, अभिवाचनाच्या या कार्यक्रमांना आणि एकूणच या कार्यक्रम या कादंबरीच्या यशासाठी अभिराम आणि त्यांच्या संपूर्ण टीमला राजहंस प्रकाशन खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी मकरंद सावंत. आत्ताच इन्शाअल्लाह कादंबरीचं जे काही अभिवाचनाचा कार्यक्रम होता, तर सगळ्यात मला मोठा आनंद याचा आहे की माझे काही मित्र म्हणजे सुशील इनामदार असेल, सचिन सुरेश असेल किंवा अभिराम सर असतील, तर ह्या सगळ्यांना एकत्र बघण्याचा जो आनंद आहे आणि ह्या सगळ्यांचं, कारण ह्याच्यापैकी बरेच लोक माझे सिनियर असल्यामुळे ह्यांना बघत बघतच अभिनय म्हणा किंवा वाचिक अभिनय म्हणा हे आम्ही कॉलेजला असल्यापासून शिकत आलेलो आहोत. तर ह्या सगळा संच एकत्र बघणंच खूप आनंददायी होतं माझ्यासाठी. त्यात अभिराम सरांचं जे काही लिखाण आहे तर त्या त्याबद्दल आपल्याला म्हणजे वेगळं कौतुक सांगण्याची गरज नाही, कारण ते आता म्हणजे सिद्धहस्त लेखक म्हणून त्यांना मान्यता द्यायला हवी आपण. आणि काय ना की म्हणजे त्यांचं लिखाणाची जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती अशी आहे की अत्यंत अभ्यासपूर्ण, म्हणजे कुठेही असा फापट पसारा जाणवत नाही आणि अत्यंत अभ्यासपूर्ण लिखाण ते करतात. आणि जे त्यांचं शेवटचं वाक्य त्यांनी या कार्यक्रमात म्हटलं की मी लिहिलेल्या प्रत्येक शब्दाची जबाबदारी मी घेतो आणि मी तो प्रत्येक शब्द जबाबदारीने लिहिलेला आहे. तर मला असं वाटतं की आमच्यासारख्या तरुणांनी ह्या त्यांच्या एका वाक्यातून खूप जास्त प्रेरणा घ्यायला हवी आणि आम्ही ती प्रेरणा घेऊ.
कारण आतापर्यंत आपण बरंच लिहि लिहित असतो लिहित असतो. इम्प्रोव्हायझेशन्सचा हल्ली एक फॅड आलेला आहे की अरे चल ना बघू ना, ऑन the spot आपण काहीतरी लिहू किंवा परफॉर्म करू किंवा काही. तर ह्याला म्हणजे ह्यांच्यासारखे जे लेखक आहेत किंवा ह्यांच्यासारखे जे परफॉर्मर्स आहेत तर ते एक वेगळं आदर्श आमच्यासारख्या लोकांसमोर ठेवतात, लिखाणाच्या बाबतीत असू दे, परफॉर्मन्सच्या बाबतीत असू दे. तर ह्यातून आम्हाला घेण्यासारख्या बऱ्याच गोष्टी होत्या, जे एक ज्याला आपण नवीन कलाकार म्हणू किंवा ज्यांना कलाकार होण्याची इच्छा आहे तर त्यांच्यासाठी हा एक महत्त्वाचा अभ्यास आहे असं मला वाटतं. आणि एखाद्या युनिव्हर्सिटीतही एवढं नॉलेज मिळणार नाही असं ते अख्खं एकंदर कार्यक्रम जमून आलेला आहे. तर प्रत्येकाने तो कार्यक्रम पाहायला हवा. हे इन्शाअल्लाहचं जे काही अभिवाचन आहे आणि कादंबरी वाचणं मस्ट आहे आजच्या पिढीला असं मला वाटतं. Thank you.
नमस्कार, मी अभय धुमाळ. आत्ता इन्शाअल्लाहचा अभिवाचनाचा प्रयोग मी बघितला, खूप छान वाटला. आणि मुस्लिम समाजाकडे आपण ज्या नजरेने पाहतो किंवा एकंदरीत बाकीचा समाज जसा पाहतो त्याची एक म्हणजे त्या समाजाकडे बघण्याची दृष्टी आता आमची पण बदलून गेली. म्हणजे त्या समाजामध्ये पण अनेक अनिष्ट रूढी, प्रथा, परंपरा आहेत, त्याच्यावर बोललं जात नाही किंवा बोलणं हा कधी कधी गुन्हा ठरतो किंवा चुकीचं ठरतं. तर खरं त्याच्यावरती बोललं गेलं पाहिजे. म्हणजे एकंदरीत सगळ्याच, म्हणजे मुस्लिम नाही तर सगळ्याच धर्मातल्या ज्या अनिष्ट रूढी आणि प्रथा परंपरा आहेत त्याच्यावरती परखडपणे बोलणं आणि त्याला एका वेगळ्या चष्म्यातनं न बघणं हे सांगणारं हे अभिवाचन होतं. मला अभिवाचन खूप छान वाटलं आणि याचे भरपूर प्रयोग व्हावेत अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
इन्शाअल्लाह ही कादंबरी अत्यंत योग्य काळात आलेली आहे. एकतर ज्यावेळी आपल्या समाजामध्ये अशा पद्धतीनं ध्रुवीकरणाची चर्चा सुरू असते त्यावेळी केवळ एकाच बाजूला जे सल्ले द्यायचे प्रयत्न होत असतात ते खरोखर पुरेसे आहेत का, आणि त्या व्यतिरिक्त ज्या समतोलपणे पाहण्याची गरज आहे तीच गरज या कादंबरीतून व्यक्त होते आहे. आणि खरोखर म्हणजे काही गोष्टी अशा आहेत की ज्याचा खूप बेसिकली आपण विचार केला पाहिजे आणि तीच विचारांची गरज जी आहे ती या कादंबरीतून प्रतीत होते आहे. अभिवाचनाचा हा कार्यक्रम जो आहे तो पण देखील उत्तम झाला आणि अभिवाचनाच्या माध्यमातून ही कादंबरी अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावी आणि ज्या प्रश्नांचा उहापोह या कादंबरीतून झालेला आहे त्या प्रश्नांना जर आपल्या धोरणकर्त्यांनी कुठेतरी हात घालायला सुरुवात केली तर मला वाटतं की हा उद्देश जो आहे तो खऱ्या अर्थानं सफल झाला असं म्हणता येईल.
नमस्कार. श्रावण महिन्यातला एक उत्तम श्रवणानंद आजच्या ह्या अभिवाचनाच्या कार्यक्रमात आम्हाला मिळाला.
खरं तर कादंबरी ही किंवा पुस्तक हा एकट्याचा संवाद असतो, परंतु अशा प्रकारे सभागृहात सगळ्यांच्या उपस्थितीने एखादं पुस्तक आपल्यासमोर येतं तेव्हा ते शब्दातून समोर ते व्यक्त होत असतं, त्यामुळे ते दिसूही लागतं. आणि आज अभिराम भडकमकरांची इन्शाअल्लाह ही कादंबरी अनेकदा विचारांना जागं करणारी, धक्के देणारी, जळजळीत वास्तव दाखवणारी, वास्तवात किती खाचखळगे आहेत आणि किती उत्तम वाट करण्याच्या संभावना आहेत असं दोन्ही दाखवणारी असते. आज सगळ्यांच्या साक्षीने हा एक उत्तम आनंद मिळाला. त्यामुळे पुस्तकाचं परत एकदा आज धावतं वाचनच झालं असं वाटलं आणि परत एकदा आता घरी जाऊन या महिन्याभरात परत एकदा पुस्तक वाचावं, हाच आजच्या कार्यक्रमातनं मी घेऊन जात असलेला धडा आहे. धन्यवाद. मुंबई तरुण भारतसाठी खूप खूप धन्यवाद.